पुण्य श्लोक आहिल्या देवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते तसेच या कार्यशाळेला प्रमुख उपस्थिती प्रमुख मार्गदर्शन प्रदेश आमदार विक्रांत पाटील आमदार सोमंद ती मात्र डॉक्टर रामचंद्र कार्यशाळेत उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना व युवा कार्यकर्त्यांना यावेळी संबोधित केले तसेच संघटनेचे पदाधिकारी जिल्हा संयोजक श्री अभिजित पेडणेकर माजी महापौर श्री जयवंत सुतार नवी मुंबईतील जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी माजी नगरसेवक सर्व मंडळ अध्यक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते श्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर खर तर आपल्या सगळ्यांसाठी अस्मिता स्वाभिमान आणि अभिमानाचा विषय त्यांच्या वर्षा जयंती वर्षा जयंती वर्षानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण देशभरामध्ये दे, मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम साकारले जात आहेत एकवीस मे ते एकतीस मे या कालावधीमध्ये देशभरामध्ये दे, हजारो कार्यक्रम हे पुण्यश्लोक देवी होळकर यांच्यावरती आम्ही साकारण्याचा प्रयत्न करतोय तीनशे वर्षानंतर सुद्धा अहिल्यादेवी होळकर यांच्या विषयामध्ये इतकं मोठं काम करायला लागावं त्यांचं असलेलं कर्तृत्व नेतृत्व त्यांच्या प्रशासनाचे उत्तम गुण हे त्या ठिकाणी खालपर्यंत पोहोचवण्यामध्ये काही पूर्वीचे राज्यकर्ते अपयशी ठरले का जाणीवपूर्वक त्यात कुठे त्रुटी ठेवण्यात आल्या का अशा प्रकारचा प्रश्न पडावा अशी स्थिती आज आम्हाला देशभरात बघायला मिळते आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे अहिल्या देवी होळकर आणि आमचे सगळेच महापुरुष यांच्या कर्तृत्वावर आधारित कार्यशैली त्या ठिकाणी ठेवतात आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आदर करत त्यांचा आदर्श घेत त्या ठिकाणी काम करतात त्यांना त्या ठिकाणी सत्तेत यावं लागलं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर यांची जयंती किंवा त्यांचं कर्तृत्व त्या जयंतीच्या निमित्तानं खालपर्यंत नेण्यासाठीचा एक यशस्वी प्रयत्न करावा लागला ही स्थिती आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आमची संपूर्ण संघटना सगळे मोर्चे सगळ्या आघाड्या हे यामध्ये कामाला लागलेले आहेत प्रत्येकाला त्या ठिकाणी जबाबदारी आहेत या दहा दिवसामध्ये जनसंवादाचे कार्यक्रम आम्ही करू शकतो का अहिल्यादेवी होळकर यांचं कर्तृत्व विस्तृत स्वरूपात जनतेपर्यंत प्रत्येक समाज घटकापर्यंत पोहोचवू शकतो का त्या ठिकाणी निबंध स्पर्धा असतील वेशभूषा स्पर्धा असतील युवा संवादाचे कार्यक्रम असतील महिला मॅरेथॉन असतील महिला संवादाचे कार्यक्रम असतील किंवा अहिल्यादेवी होळकर यांनी निर्मित केलेल्या किंवा त्यांच्याशी संलग्न असलेल्या अठ्ठावीस वास्तू या महाराष्ट्रात आहेत त्या महाराष्ट्राच्या सुकन्या आहेत आणि त्यामुळे त्या विषयाची स्वच्छता त्या विषयी त्या ठिकाणी विशेष कार्यक्रम हे सगळे विषय आम्ही साकारतोय प्रत्येक मोर्चा आघाडी प्रकोष्ठ म्हणजे आमचा वैद्यकीय प्रकोष्ठ असो किंवा आमचा भटके विमुक्त प्रकोष्ठ असो प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या मध्ये प्रकोष्ट मध्ये प्रभाव क्षेत्रामध्ये संवादाचे कार्यक्रम करतील आमचे वक्ते अहिल्यादेवी विस्तृतपणे मांडण्याचा प्रयत्न करतील आणि जनतेमध्ये या विषयाचं एक प्रबोधन करतील आणि त्या ठिकाणी इतिहासामध्ये दुर्दैवानं जाणीवपूर्वक बंद करून ठेवलेलं अहिल्या देवींचं कर्तृत्व या माध्यमातन वास्तव जे आहे ते जनतेपर्यंत नेण्याचा एक यशस्वी प्रयत्न आम्ही करू आणि तो एकवीस ते एकतीस या कालावधीमध्ये आम्ही करणार आहोत आज अहिल्या देवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे मी अहिल्या देवी होळकर यांचाच नाही तर माता जिजाऊच्या पुतळ्याची सुद्धा मागणी केलेली आहे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची केलेली आहे पण आज त्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उद्या परवा एकतरंच टाइम घेऊ जाऊ ती मागणी करणार आहोत येणाऱ्या माझ्या आमदारनी तिथून तो पुतळा या बेलापूर मतदार संघात बसवलाच आहे जेणेकरून त्यांचा इतिहास पुसण्याचं काही लोकांनी जे काम केलं ते दे आज आमचे देशाचे प्रजबदार आदर आदरणीय नरेंद्र भाई मोदीजी यांनी पुन्हा एकदा हा इतिहास लोकांसमोर आणण्याचं काम केलंय आज आमचे आमदार विक्रमदादा पाटील येऊन त्यांनी संपूर्ण तरुण तरुणींना लोकांना इथे बेलापूर आणि नवी मुंबईमध्ये आवाहन केलेलं आहे की प्रत्येक मंडळामध्ये हा कार्यक्रम केला गेला पाहिजे आणि या होळकर हे खरोखरस्मरण जे आहे ते व्हायलाच पाहिजे असं आमच्या सगळ्या महिलांची सुद्धा तीच भावना आहे पुण्यश्लोक राजमाता अहिलदेव होळकर यांची तीनशेवी जयंती आहे म्हणजे त्रिजन्म शताब्दी वर्ष आता ह्या वर्षाचा औचित्य साधून जो त्यांचा इतिहास काही प्रमाणात मागे पडला तो इतिहास त्या गौरवशाली इतिहासाची किंवा तो पुढे आणण्याचं काम सन्मान्य आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला मागे आली असेल ज्या ठिकाणी अहिल्या अहिल्यादेव होळकर यांचा जन्म झाला त्या जन्मगावी संपूर्ण कॅबिनेटची बैठक लावली आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये त्यांचं त्या ठिकाणी कर्तृत्व पुन्हा एकदा त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला ज्या राजमातानी जबरदस्त असा प्रशासन चालवलं किती वादळ आली तरी सुद्धा न टकमकता लोकहिताची जनहिताची कामं हो त्या ठिकाणी केली त्यांच्या माध्यमातून आदर्श ठेवावे अशा पद्धतीची कामगिरी झाली की ज्याच्यामध्ये काशी विश्वेश्वरापासून तर सोमनाथ मंदिरापर्यंत जे मंदिर संपूर्ण ह्या आक्रांत जे आले त्या आक्रमणकर्त्यांनी उद्ध्वस्त केली होती ती सगळी मंदिरं पुन्हा एकदा जीर्णोद्धार करण्याचं काम त्या ठिकाणी केलं म्हणजे किती पुढचा त्या ठिकाणी विचार असेल किती संस्कार त्यावेळेच्या आपण जे परंपरा केली असेल किती परंपरा त्यांच्या त्या माध्यमातून पुढे चालणार असेल त्या जपण्याचा प्रयत्न केला असेल अशा पद्धतीनं सनातनी धर्म देखील तो राहिला पाहिजे अशा संकल्पनेतून त्यावेळी तीनशे वर्षापूर्वी जर त्या पद्धतीचा विचार त्यांच्या माध्यमातून होतोय तो आपल्या येणाऱ्या पिढ्यांपर्यंत आला पाहिजे त्यांचे स्फूर्तीदायक इतिहास आहे गौरवशाली इतिहास आहे त्यांच्या माध्यमातून त्या काळात बऱ्याच पाण्याचा दुर्भिक्ष अस किती विहिरी त्यांनी केलं किती घाट बांधले किती धर्मशाळा काढल्या त्यावेळीची संकल्पना त्यांनी त्या त्या वेळेला संपूर्ण देशामध्ये काम केलं आणि म्हणून अशा ह्या आपल्या पुण्यश्लोक अहिल्या जयंती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे अशा पद्धतीची संकल्पना आपल्या राज्यामध्ये देखील या ठिकाणी झालेली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात करणार आहोत आम्ही देखील आज आमची इथं कार्यशाळा झाली या कार्यशाळेसाठी आमचे सरचिटणीस प्रदेशाचे आमदार विक्रांत पाटील साहेब आणि आपल्या लाडक्या आमदार म्हणतात आल्या सगळ्यांनी मार्गदर्शन केलं सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते ठिकाणी उपस्थित होते क्या करते ना? त्या कार्यकर्त्यांना त्या त्या पदाधिकाऱ्यांना एक मेसेज ठिकाणी दिला की तीनशेवी जयंती आहे ही जयंती राजमातीची त्याच पद्धतीने झाली पाहिजे त्यांनी ज्या ज्या गोष्टी संपूर्ण देशामध्ये केल्यात त्या गोष्टींपर्यंत तुम्ही जात नसाल परंतु त्यांचं जिथं जिथं स्थान असेल शिवमंदिर असतील जिथे जिथे त्या ठिकाणी त्यांचे स्फूर्ती स्थान आहेत त्यांचं प्रतिकूण असेल त्या ठिकाणी जाऊन त्यांची स्वच्छता राखा तसे संवाद मिळावे करा एकवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत दहा दिवस आम्ही त्या ठिकाणी युवकांचे मिळावे महिलांचे मिळावे आपले त्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा पथनाट्य निबंध स्पर्धा अशा अनेक गोष्टी केल्या जातात जेणेकरून प्रत्येक घटकापर्यंत त्या फक्त एका समाजाच्या नाही लक्षात घ्या त्या समाजामध्ये जन्माला आले असतील परंतु त्या संपूर्ण बहुजनांच्या आपल्या संपूर्ण देशामध्ये त्या त्यांचं नाव आहे त्यांचा इतिहास आहे त्यांची त्या ठिकाणी केलेली कामगिरी लोकांसमोर आहे आणि म्हणून आम्ही देखील या दहा दिवसांमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे मंडळ कार्य म्हणजे तालुका स्तरावर आमचे कार्यक्रम होतील त्या माध्यमातून वॉर्ड स्तरावर आम्ही जाणार आहोत त्या त्या मंडळामध्ये शिवमंदिरं आहे जे समाज मंदिर आहे ज्यांचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर तसं आमच्या काशीनाथ दादांनी त्यांच्या नगर काळावधीमध्ये सेक्टर दहा मध्ये एक समाज मंदिर बांधलेलं आहे त्याला नामकरण पुण्यश्लोक देव होळकर केलेला आहे अशा समेत समाज मंदिरांचा आम्ही त्या ठिकाणी जाऊन साफसफाई करणार त्या त्यानिमित्तानं सगळ्या घटकांमध्ये तो विषय जाईल आणि ह्या जे जयंतीच्या निमित्तानं त्यांचा स्फूर्तीदायक असा इतिहास गौरवशाळ इतिहास हा संपूर्ण आपल्या ह्या सामान्य लोकांपर्यंत आपल्या येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचावा अशा पद्धतीची कल्पना ही भारतीय जनता पार्टीची नाही आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आणि मी ह्या माध्यमातून संपूर्ण सामान्य जनतेला आमच्या आवाहन करतो त्या त्या विभागामध्ये भारतीय जनता पार्टी निमित्त असेल परंतु पुन्हा श्लोक राजमाता आईल्या देव होत जयंती आपण साजरी करणार आहोत त्या जयंतीसाठी आपण प्रत्येक नागरिकांना त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं कालच आम्ही तिरंगा रॅली काढली त्याच्या अगोदर तिरंगा रॅली देखील प्रचंड नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि आपल्या जवानांचा त्या ठिकाणी शौर्याचं कौतुक केलं अभिमान बाळगला सन्मान केला अशाच पद्धतीनं पूर्ण श्लोक आहिल्या देवकर जयंती देखील चांगल्या प्रकारे झाली पाहिजे याच्यासाठी सगळ्या नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा आपल्या माध्यमातून मी सगळ्या जनतेला त्या ठिकाणी आव्हान आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा